नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 21 जून 2025 शनिवार. आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासांमध्ये म्हणजेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या काही भागात मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊयात हवामान खात्याने आज राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना पावसाचा इशारा दिला याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या गावापर्यंत, जिल्ह्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज आपल्याला कोकणाच्या मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात आपल्याला दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. तर रात्री दरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या सरी या परिसरात भाग बदलत होऊ शकतात. त्यासोबतच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यात दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. मात्र सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरण निर्माण होईल आणि काही परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. आज होणाऱ्या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज रात्रीला मध्यम ते जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. विदर्भात दुपारपर्यंत कुठेही पावसाचे वातावरण असणार नाही. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाण्याच्या परिसरात रात्रीला काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह होऊ शकतो. मित्रांनो, उद्या आहे 22 जून. उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर कमी होणार आहे. मात्र तरीदेखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि वादळी वाऱ्याचं प्रमाण राज्यात पुढील 3 ते 4 दिवस कायम राहणार आहे. मात्र मग पुन्हा एकदा 26 जून ते 7 जुलै दरम्यान राज्यात मोठा मुसळधार पाऊस सुरू होणार आहे. म्हणजेच 22 जून ते 25 जूनपर्यंत राज्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. काही भागात वारा देखील सुटलेला पाहायला मिळेल. मात्र मोठ्या स्वरूपाचा पाऊस राज्यात अतिवृष्टी आपल्याला 26 जून ते 7 जुलै दरम्यान राज्यात पाहायला मिळणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरही आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करावी. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.